नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे ती पण लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच आहे आणि आज थोडी तब्येत खराब असल्यामुळं लवकर लाईव्हला आले नाही आणि संध्याकाळी जरा बाहेरगावी पण जायचं आहे आणि त्यात तब्येत पण खराब आहे माझी आज. तर बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या काल, सर्व कमेंट वाचलेल्या आहेत मी. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई एकही हप्ता आला नाही किंवा जानेवारीचा हप्ता आला आहे आम्हाला, फेब्रुवारीचा हप्ता तर अजून आलेच नाही. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं होतं की ताई फेब्रुवारीचा हप्ता अजून आला नाही, तर अजून वितरणच चालू झालं नाही फेब्रुवारी महिन्याचं, तर कसं काय हप्ता येणार, बरोबर ना? आणि जे थंबनेल दिलेलं आहे बघा, मी तुम्ही पाहिलं असेल ते थंबनेल आत्ता काय आहे थंबनेल, तर बऱ्याच महिलांनी फॉर्म जे आहेत ते महिलांनी म्हणू किंवा आता कोण भरले माहिती नाही, पण चुकीचे फॉर्म भरले भरले गेले आहेत या योजनेच्या अंतर्गत. तर अशा सर्व महि सर्व जेवढ्यांनीही फॉर्म चुकीच्या पद्धतीने किंवा फसवणूक करून फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे असं स्वतः अदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे आणि मी ते ट्विट सकाळीच वाचलं आज. आणि हा जो गैरप्रकार आहे तो अंगणवाडी सेविकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर असे किती फॉर्म भरले गेलेले आहेत अजून तर त्यांनी आकडा काही सांगितलेला नाही, पण बरेचसे फॉर्म जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने भरलेले आहेत. आणि त्याचबरोबर या योजनेचा जो काही निधी आहे तो अशा कुठल्याही अकाउंटमध्ये अजून तरी गेला नाही असं अदितीताईंनी ट्विट केलेलं आहे की कुठल्याही अशा प्रकारे कुणाच्याही खात्यामध्ये ज्यांनी फसवणूक करून फॉर्म भरले त्यांच्या खात्यात पैसे गेले नाही असं अदितीताईंचं म्हणणं आहे. तर हे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि लवकरच याची माहिती सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचेल की असे किती फॉर्म आहेत ज्यांनी चुकीची माहिती देऊन किंवा फसवणूक सरकारची करून अशा पद्धतीने फॉर्म भरलेले असतील. त्याच्यामध्ये फसवणूक म्हणजे काय असतं, तर आधार कार्ड एकाचं, मोबाईल नंबर दुसऱ्याचाच, चुकीचे डॉक्युमेंट्स असे जे काही आहे अशा पद्धतीने ते फॉर्म भरलेले असावेत. आणि असा जो गैरप्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे या योजनेचा आत्ता. आणि सर्व जसं मी सांगितलं की अंगणवाडी सेविकांच्या सतर्कतेमुळे तो गैरप्रकार उघडकीस आलेला आहे. तर बघूया आता अशा पद्धतीने किती लोकांनी फॉर्म भरलेले आहेत चुकीच्या पद्धतीने. जसं आता ते फॉर्म आपले चेक होतील प्रत्येकाचे किंवा या योजनेवर जो काही त्यांनी आता चेक परत एकदा फॉर्म त्यांचे चेक करायचे चालू आहेत त्या संदर्भातनं सर्व माहिती पुढे येणारच आहे. असा गैरप्रकार तो झालेला आहे. त्याचबरोबर मला एक काल कमेंट आली होती की त्या ताईंचं असं म्हणणं होतं, ताई माझा फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे मी भरला होता तो कालपर्यंत म्हणजे कालपर्यंत म्हणजे काल एकतीस तारीख होती, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. तर काल जी एकतीस तारीख होती तर एकतीस तारखेपर्यंत त्या ताईंचा तीस तारखेपर्यंत ताईंचा फॉर्म पेंडिंग होता, जेव्हा त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे भरला होता. आणि काल एकतीस तारखेला त्या ताईंचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मला पैसे येतील का? तर अवश्य तुम्हाला पैसे येतील जर तुमचा फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आला. म्हणजे आता मी सांगायचं तात्पर्य काय आहे, या कमेंटचं उत्तर मी का दिलं या ठिकाणी, मी काल त्यांना दिलंय, पण तरी मी या ठिकाणी या कमेंटचं उत्तर का दिलं मी ते सांगणार आहे. कारण बऱ्याच तुम्ही बऱ्याच महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरले असतील, नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरले असतील, अशा ज्या महिलांचे फॉर्म अजून अप्रुव्हलचा मेसेज आलेला नाही, बरोबर, तर त्या महिलांचे फॉर्म आता चेक होत आहेत आणि त्यांना अप्रुव्हलचे मेसेज सुद्धा येत आहेत. जसं मी अदु अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचे फॉर्म अजून जर चेक झाले नसतील, चे तुमच्या फॉर्मचा अप्रुव्हलचा मेसेज आला नसेल तर लवकरच ते फॉर्म चेक होतील आणि तुम्हाला लवकरच अप्रुव्हलचा मेसेज येईल. तर जसं मी सांगितलं की आता सर्व महिलांना हे अप्रुव्हलचे मेसेज येत आहेत, ज्यांचे ज्यांचे फॉर्म चेक होत आहेत आणि त्यांच्या फॉर्ममध्ये मला आहे ना सध्या आला ना की मी परत आपली लाईव्ह हे होते आणि फार अवघड आहे आणि फोन किती पण हे केलं ना तरी लोक फोन करतातच, मी फोन अवघड आहे सगळं. तर या अंतर्गत जी माहिती होती तर ती तर मी तुम्हाला दिलीच आहे, पण आता उद्या मी बहुतेक ट्रेनमध्ये असेल तर मला योजनेवरती लाईव्ह घेता नाही येणार, तरी पण बघूया व्हिडिओ शेअर करता आलं तर मी नक्की करेन. अजून एक माहिती मला सांगायची होती की मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जो आहे तो तुमच्या जिल्ह्यामध्ये आता सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला कुठलेही म्हणजे आपल्या घरामध्ये कुठलेही पेशंट असेल, कोणालाही जर कुठला हेल्थ प्रॉब्लेम असेल, हॉस्पिटलचं बिल कमी करायचं असेल किंवा मग कुठलं मोठं ऑपरेशन असेल, सर्जरी असेल, बरोबर, तर अशा ठिकाणी म्हणजे अगोदर आपल्याला ते मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जो आहे तो आपल्याला आधी आपल्या मंत्रालयातनंच त्याची सुविधा उपलब्ध होती, पण आता तुमच्या जिल जिल्ह्यामधनं ती सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर तो व्हिडिओ ॲक्च्युली मी ज्यांनीही मेंबरशिप घेतली त्यांच्यासाठीच लावला होता, पण मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या की ताई आम्हाला ते जमत नाहीये, तर तुम्ही तो व्हिडिओ आमच्यासाठी पब्लिक करा, म्हणून मी तो व्हिडिओ थोड्या वेळापूर्वी पब्लिक केलेला आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि त्या ठिकाणी मी अशी माहिती पण दिलेली आहे की लवकरच माझं ऑलरेडी काम चालूच आहे तसं, म्हणजे आता कोणालाही हेल्थ प्रॉब्लेम असतील, हॉस्पिटलमध्ये बिल कमी करायचं असेल कोणाचं, तर त्या संदर्भात ग्राउंड लेवलला मी काम करतच असते. ज्यांचे ज्यांचे मला फोन येतात तर मी हॉस्पिटलमध्ये मदत करतेच. पण जसं मी सांगितलं की हे आपलं काम आपण ऑल महाराष्ट्र करणार आहोत, कारण का तर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जो आहे तो आता तुमच्या जिल्ह्यातच येणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम जास्त येणार नाही. त्या ठिकाणावरनं तुमचे जे काही असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि आपलं काम तसं आहे की आपण डायरेक्ट तिथं फोन करूनही बोलू शकतो. मी सध्या हॉस्पिटलमध्येच कॉल करून बोलत असते ज्यांनाही योजनेचा लाभ, या अर्थसहाय्याचा म्हणजे अर्थसहाय्य मिळतं तिथून मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामधून आपल्याला हॉस्पिटलसाठी आपलं बिल कमी होतं, म्हणजे एक लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख, दहा लाख जे बिल आपल्याला येतात ना हॉस्पिटलमध्ये, ते बिल कमी होतं त्या ठिकाणी.
तर त्या संदर्भात तो व्हिडिओ मी व्यवस्थित म्हणजे वेगळा शेअर केला, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करू शकता. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठं तुम्ही असाल, आपले व्हिडिओ पाहत असाल, तिथे अवश्य सर्वांपर्यंत तो व्हिडिओ शेअर करा. आणि फक्त महिलाच नाही तर महाराष्ट्रातील सर्व नागरिक त्या मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जो आहे त्याचा लाभ घेऊ शकतात. या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये आपण अजून व्हिडिओ शेअर करणार आहोत. तर ही जी माहिती होती आजची की बऱ्याच महिलांनी महिलांनी किंवा ज्यांनी कोणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले असतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, तर त्यांच्यासाठी हा आजची जी लाईव्ह आहे त्यांच्यासाठी आहे. बाकी तुम्हाला एकही हप्ता आला नाही, जानेवारीचा हप्ता आला नाही, फेब्रुवारी आता फेब्रुवारी तर अजून आलाच नाही म्हणा, पण जानेवारीचा हप्ता आला नाही, डिसेंबरचा हप्ता आला नाही, ऑगस्टचा, सप्टेंबरचा किंवा जुलैमधून सुद्धा तुम जुलैपासून जरी तुम्हाला हप्ते आले नसतील तरी फेब्रुवारीमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याच्यासाठी एक महत्त्वाचं आहे, मी आधी सांगितलंय, फॉर्म अप्रुव्हल असणं खूप आवश्यक आहे. फॉर्म अप्रुव्हल असेल तर नक्की तुम्हाला पैसे मिळतील. आणि त्यातही पुढे जाऊन असं सांगते की समजा एखाद्या वेळेस जर तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आला नसेल, असंही होऊ शकतं, बऱ्याच महिलांचं असं झालं होतं मधल्या काळात की फॉर्म अप्रुव्हल नव्हते पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. तुमचं पण असं काही झालंय का कोणाचं? नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे पाहणाऱ्या लोकांना आपल्याला समजतं की असं कोणाचं काही झालं असेल तर, की कमेंट जेव्हा तुम्ही करता तेव्हा ते लोक कमेंट पाहतात ना की आमचा फॉर्म अप्रुव्हल आहे ताई, आम्हाला पैसे अप्रुव्हल आहे का नाही माहीत नाही, मेसेज आला नाही पण आमच्या खात्यामध्ये पैसे आले. असं बऱ्याच मागच्या काळामध्ये बऱ्याच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आता तर अशी कुठली कमेंट आलेली नाही, पण मी एक माझ्याकडून तुम्हाला ही माहिती देते. बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून जानेवारीचा हप्ता ज्यांना आला नाही ना, मी तेच सांगते, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला हप्ता येईल, काळजी करू नका. फेब्रुवारीमध्ये आता लवकरच वितरण चालू होईल ना, त्यावेळेस पाहू आपण कोणाकोणाला येतात. मलाही तुमच्याकडूनच समजतं की तुम्हाला पैसे आले का नाही, किंवा मला कसं समजणार ना की तुम्हाला पैसे आले का नाही. तर बघूया फेब्रुवारीचं वितरण जेव्हा चालू होईल तुम्हाला तेव्हा मी सांगणारच आहे. बाकी तुमच्याकडून सर्व काही ओके असेल तर सरकारकडूनही तुमचं अकाउंट डीबीटी व्हावं लागतं. मला असं वाटतं की बहुतेक तुमचं अकाउंट अजून डीबीटीशी लिंक झालं नसेल म्हणून तुम्हाला पैसे आले नसतील. सर्व काही ओके आहे तर नक्की तुम्हाला येणाऱ्या काळात म्हणजे फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आपला येणार आहे, आत्ता आज आहे एक फेब्रुवारी, म्हणजे फेब्रुवारी चालू झाला आत्ता, तर फेब्रुवारीचा जो हप्ता येणार आहे आपल्याला आठवा हप्ता, तेव्हा आपल्याला समजणार आहे की ज्याही महिलांना पैसे आले नसतील किंवा एकही हप्ता अजून आला नसेल तर त्यांना नक्की पैसे येतील. बघूया आपणही कसं होतं ते. आता जेव्हा आठवा हप्ता सुरू होईल, वितरण चालू होईल, त्यावेळेस आपल्याला लक्षात येणार आहे की पैसे कोणाला आले कोणाला नाही, बरोबर. बाकी तर जुलैपासून जरी पैसे आले नसतील तर त्यांनाही आता जानेवारीमध्ये बऱ्याच महिलांना पैसे आले. त्यांना कुणाला दोन हप्ते आले, कुणाला तीन आले, कुणाला एक आला किंवा कोणाला आलाच नाही असं सुद्धा झालेलं आहे. तर बघू, मी तेच म्हणतेय तुम्हाला की चॅनलशी कनेक्ट राहा. नवीन असाल तर अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही व्हिडिओ असतील आपले ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. जसं सगळ्यात महत्त्वाचा जो व्हिडिओ आहे तो मी आज शेअर केला, तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पहा आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून सर्व नागरिकांपर्यंत महाराष्ट्रातल्या आपल्या तो व्हिडिओ जाईल आणि त्यांना जो काही मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडून जे आपल्याला अर्थसहाय्य केलं जातं हेल्थसाठी ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला मिळेल. त्याच्यावर काय तुम्हाला करायचं आहे, कसं करायचं आहे त्याचा व्हिडिओ मी लवकर शेअर करेल. अजून ते काम चालू झालं नाही, फक्त मुख्यमंत्री साहेबांनी त्याची घोषणा केलेली आहे, त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आलं लक्षात? तर ॲक्च्युली तो पर्सनल माझा व्हिडिओ होता, ते कामही माझं पर्सनल आहे, पण बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या की ताई ते पब्लिक करा, म्हणून मी तो पब्लिक केलेला आहे. तुमच्या आग्रहास्तव मी तो पब्लिक केला. मी तो ज्यांनी मेंबरशिप घेतली त्यांच्यासाठीच ठेवला होता खरं तर, कारण त्याचं काम माझं खूप वेगळं आहे. त्या व्हिडिओवर मी ग्राउंड लेवलला काम करते, आत्ताही करते आणि येणाऱ्या काळातही आपण करणार आहोत, म्हणून तो मी पब्लिक नव्हता केला. मी ज्यांनी मेंबरशिप घेतली ना त्यांच्यासाठीच लावला होता. पण बऱ्याच महिला असं म्हणत होत्या की ताई आमच्याकडं तसं काही सुविधा नाही किंवा आम्हाला समजत नाहीये, तर तुम्ही तो व्हिडिओ पब्लिक करा, म्हणून मी तो व्हिडिओ पब्लिक केला आहे तुमच्या आग्रहास्तव फक्त. तर जास्तीत जास्त त्या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो आपला व्हिडिओ गेला पाहिजे. त्यांना जी काही मदत आहे हॉस्पिटलमध्ये त्या आपल्या माध्यमातून मिळावी ही एक माझी अपेक्षा आहे. त्याचबरोबर पिंक रिक्षाचाही एक पोस्ट मी कम्युनिटीला केलेली आहे, ती सुद्धा पोस्ट तुम्ही पहा. ती Aditi tatkare यांनी ट्विटरला केली होती, तर ती पोस्ट पण मी केली. त्याच्यावर व्हिडिओ आता मी तिकडनं जेव्हा येईल, मी बाहेरगावी चालली आहे, महाराष्ट्राच्या बाहेर चालली आहे मी, तर तेव्हा तिथून जेव्हा मी येईल त्या पिंक रिक्षावर व्हिडिओ नक्की शेअर करेल. आता तरी मला वेळ नाहीये, मला आजच जायचं आहे, संध्याकाळी मला निघायचं आहे आज. तर कुठे गेले काय गेले मी सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणावरनं व्हिडिओ मी लाईव्ह शेअर करणार आहे. जेव्हा मी पोहोचेल त्या ठिकाणी तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोहोचेल की मी कुठं आहे आणि कशासाठी गेलेली आहे ते पण मी सांगणार आहे. तर ही होती आत्ताची आज महत्त्वाची खूप अपडेट की बऱ्याच महिलांनी अशा पद्धतीने लाभ घेतला किंवा कोणीही महिला म्हणण्यापेक्षा ज्यांनी कोणी फसवणूक करून फॉर्म भरले असतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, तर त्यांच्यावर कठोर आणि कायदेशीर कारवाई चालू आहे. म्हणजे ऑलरेडी कारवाई चालू आहे सरकारकडून. तर बघूया आता येणाऱ्या काळामध्ये असे किती फॉर्म आहेत आणि किती फॉर्म असे भरले आहेत ज्यांनी फसवणूक करून हे फॉर्म भरले असतील. त्या संदर्भात Aditi tatkare यांनी ट्विट केलं होतं आणि तिथलीच मी सर्व माहिती या ठिकाणी घेतली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण ती माहिती देणार आहे, तुम्ही ती माहिती अवश्य वाचा. मला असं वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत, बाकीचीही कामं आहेत, निघायची तयारी सुद्धा करायची आहे. तर तुमच्या जे काही कमेंट असतील किंवा कुठल्याही योजनेवर तुमचे जे काही म्हणजे तुम्हाला माहिती हवी असेल तर अवश्य चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. एकही हप्ता आला नाही, काय प्रॉब्लेम झालाय, सर्व काही तुम्ही तसं कमेंट करतच असता. परत अजूनही या व्हिडिओच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं येणाऱ्या काळामध्ये दिले जातील. परत भेटूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली ही सर्व माहिती जी आहे ती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.